मग त्याला म्हणजे राज्याचा निधी आहे ना, नगरपालिकेचा त्याच्यावर होल्ड आहे ना कुणाचा होल्ड आहे.
हां.
त्यांनी आले की बिल द्यायचं. आतापर्यंत सहा सात कोटी रुपये त्यांना दिलेले आहेत. काम काय करत नाही.
मला वाटतंय आपण हा प्रश्न सगळ्यांना सगळ्या सगळ्यालाच मांडताय तुम्ही.
आम्ही सहा महिने झालं हा प्रश्न मांडतोय.
मी बघतोय वारीपासनं सगळ्याला, डी सी एम साहेब आल्यानंतर, सी एम साहेब आल्यानंतर आणि पालकमंत्री महोदय, आम्ही सगळ्यांनाच, तुम्ही मलाही दोन तीन वेळा विचारलं, मी तुम्हाला सांगितलं. सुरुवात त्या बाबतीत मला काही माहितीही नव्हती पहिल्यांदा सुरुवात ज्यावेळेला आपण पहिल्यांदा विचारलं. परंतु ज्या डी पी डी सीच्या योजनेमधून हे काहीतरी वीस बावीस कोटीचं त्याचं हे जे दिलं होतं तुम्ही चोवीस कोटीचं दिलं होतं, तर ते जलशुद्धीकरण करण्याचं स- हे आहे, म्हणजे स्रोत असं एक यंत्र आहे अशा पद्धतीनं सांगितलं. पण ती टेक्नॉलॉजी जी मी बघितली, ह्या टेक्नॉलॉजीनं तुम्ही म्हणताय त्याच्याशी मी सहमत आहे की कुठं त्याचं शुद्धीकरण झालं किंवा कुठं हे झालं असं मला काय वाटत नाही. पण आता आपण त्याचा प्रयत्न करतोय की बाबा ते कधी शुद्धीकरण करतंय आणि कधी त्याला पाणी आपल्याला स्वच्छ बघायला मिळतंय, हे तुमच्याप्रमाणे मी बी आहे त्याच्यावरती.
आता त्यांची
आणि नक्कीच आपण जे दिलेलं आहे तर हे पाणी जर शुद्धी होत नसेल तर याच्यामध्ये मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्री यांच्या कानावर घालून त्याच्यावरच्या उपाययोजना किंवा तो फेल्युअर गेलेला जे प्र प्रोजेक्ट आहे त्याला कशा पद्धतीनं प्रशासनाकडून काय करता येईल ते आपण बघूया.
नाही नाही आता त्यांचे पैसे येऊन पडलेत गव्हर्नमेंटकडून, पैसे त्याचे आलेले आहेत आणि त्यांनी बिल मागणीचा अर्ज दिलेला आहे सोळा कोटी रुपयांचा.
pandharpurला जो विकास निधी येतो दादा,
सोळा कोटी रुपये आम्हाला द्या म्हणून नगरपालिकेला दिलेले आहे.
मला वाटतंय मला वाटतंय आप आपला आपला विषय आजच्या आजच्या पुलाच्या बाबतीतला होता.
एकदा पैसे दिले तर परत आपण काय करणार?
आपण सगळीकडे विषय घ्यायला हरकत नाही, पण एवढ्या प्रश्नाचं तुम्ही जे देताय हे करू, जरी त्याचा निधी आला असेल किंवा काही दिला असेल, जर त्याचे रिझल्ट त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर येत नसतील तर शंभर टक्के त्या कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा कोणावर असेल तर कारवाई आपण करू.
ते मंदिर
महाराज चौकात खड्डे आहेत, सावरकर चौकात खड्डे आहेत, सगळीकडं रस्त्यावर खड्डे झाले.
पाणी असेल, प्रदक्षिणा मार्गावर
नाही, आषाढीत आपण म्हणलो तसं तरी पाऊस काळ जास्त नव्हता, तर मेंटेनन्सचीच कामं बरीच बऱ्याचशी झालेली आहेत. मेंटेनन्समध्ये त्याला काय defect D L P period नसतो आहे, डी एल पी म्हणजे दोन वर्ष त्याचा मेंटेनन्स करावा असं काही नसतं, त्याचं नावच मेंटेनन्स आहे. त्यामुळं मेंटेनन्सच्या कामाला ही डागडुजीच केलेली आहे. आता पाणी वगैरे थांबलेलं आहे, ते आता वेगळ्या निधीतनं त्या रस्त्याची कामं आपल्याला पूर्ण करावं लागतं.
पण वारीच्या निधीचा योग्य वापर होतोय असं वाटतं का तुम्हाला?
आत्ता झालेलं काम.
नाही, कसं आहे, वारीच्या त्याशिवाय पर्यायी नसतो आहे. ती जी डागडुजी झालेली कामं आहेत हा निधी वर्षभर येत नाही आणि नेमकी परत त्यानंतर वारी आल्यानंतर हे सगळं प्रशासन हे सगळं जागं होतं आणि वारकऱ्याला त्रास होऊ नये म्हणून त्याला मेंटेनन्सच्या नावाखाली परत निधी दिला जातो. तर तो मेंटेनन्सच्या ऐवजी त्या रस्त्याच्या स्ट्रेंथनिंगला आणि रस्त्याच्या विकासाला, म्हणजे रस्ता स्ट्रेंथनिंग करण्यासाठी तो निधी द्यायला पाहिजे. तो निधी दिला तर हा कायमचा प्रश्न सुटतो आहे. पण त्यावेळेला परत वारीच्या वेळेलाच, आता आषाढी संपली का कार्तिकीला परत ते खड्डे भरणी होते आणि परत हाच प्रश्न उद्भवतो. तर त्याच्यावरती बघू, मी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करतो, काही त्याला मार्ग जर काढता आला तरी हा कायमस्वरूपी मार्ग म्हणजे जिथं डांबरी आहेत, जिथं सिमेंट कॉन्क्रीट आहे तिथं फोडून जिथं पाणी साठतं आहे तिथं लेवल काढून व्यवस्थित ड्रेनेजला देता येईल अशा पद्धतीचे सुद्धा आपण नियोजन त्या पद्धतीनं करू.
सिमेंट
आजच्या
मी तिथला ह्याचा तर विषय आहे तो तो त्याला आपण ह्याच्यावरती पाठवलंच होतं सक्तीच्या रजेवरती, तर त्याच्यातून
क्लीन चिट द्यायला लागलेत त्यांना.
क्लीन चिट द्यायच्या विचारात आहे.
द्यायला लागलेत, दिले आहे का असं मी म्हणतो.
नाही, ते झालंय सगळं फायनल.
झालंय सगळे कागद तशी रंगवून झाले.
वासरू मारलं तरी
झालंय दादा फायनल.
विधानसभेत झालेल्या प्रश्नाला या समितीला कुठला संविधानिक अधिकार आहे?
बरखास्त अधिकार
ठीक आहे, त्याच्यावर त्याच्यावरती मी बी आज त्याचे डॉक्युमेंट काय काय झालेले आहेत काय त्याची माहिती घेऊ.
अशासकीय समिती आहे.
आणि बरं का, ऐका ऐका की बा ते बरं का, शेवटी निर्णय तो तो निर्णय माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा आहे.
ब समिती बरखास्त करायची मागणी करा, त्याच्यात काय समिती.
हा निर्णय का आपल्या लेवलला होणार नाही. आपण तुम्ही आम्ही आपण मागणी करू शंभर टक्के. आणि हा
अधिकारी बदलावा असं वाटतंय का तुम्हाला? तिथला अधिकारी बदलावा असं वाटतंय का तुम्हाला?
वाटायला नाही, जर काम करत नसेल तर मला वाटून न वाटून काय, जर त्या ठिकाणी अधिकारी जर कामचोर असेल, काम करत नसेल तर त्याला हाकलून तसं द्यायचं नाही.
पैसे पैसे घेऊन पैसे घ्यायचे विषय काम
त्याला आता वेगळ्या भाषेत सांगावं लागेल मला की त्याला लाथा घालून हाकलून द्यावं लागेल. तसे जर वाईट काम जर करत असेल आणि आपण म्हणताय त्याच्यापेक्षाही माझ्या तीव्र प्रतिक्रिया आहे, जे या देशाचं दैवत आहे, आराध्य, आपल्या सगळ्यांचं आराध्य दैव आहे दैवत आहे पांडुरंगाचं मंदिर, आणि ह्या मंदिराला जर अशा पद्धतीनं जर वागणुका करत असतील, अशा प्रकारच्या जर अवहेलना करत असतील तर त्यांना शंभर टक्के मी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना सोडणार नाही.
pandharpurला जो विकास निधी येतो.
राष्ट्रवादीचे आमदार त्यांच्यासोबत असतात जास्त, परत ते तुमच्यावरती टीका करतायत किंवा रसद सरकार त्यांना पुरवतंय आणि तुमच्यामध्येही नक्की म्हणजे भाजपची जी नगरपालिका आणण्याचं तुमचं स्वप्न आहे ते उद्ध्वस्त करण्याचं स्वप्न अभिजित पाटलांचं आहे. मग कशा पद्धतीने या गोष्टीकडे बघताय तुम्ही? रसद भाजपकडनंच मिळते त्यांना,
नाही, एक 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 लक्षात घ्या, मी pandharpur Mangalvedha मतदारसंघाचा जरी प्रतिनिधी असलो, सभागृहात गेल्यानंतर मी महाराष्ट्रातले कुठलेही, महाराष्ट्रातले असेल किंवा कुठलेही प्रश्न मी बोलू शकतो, विचारू शकतो त्या विधानसभेचा सदस्य म्हणून.
निधी असेल कामासाठी.
हा झाला पहिला विषय. दुसरा विषय की मी प्रतिनिधी म्हणून मी कोणाकडे जावं काय जावं ह्याच्यापेक्षा माझ्या लोकांची कामं होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि माझ्या लोकांची कामं होण्याकरता या निमित्तानं जे प शासनाचे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, याकडे आमदारांनी गेलं यात काय वावगं असं मला वाटत नाही. जे काय मंत्री येतील शेवटी प्रोटोकॉल म्हणून तुम्ही जाणं, तुमच्या लोकांची तुमचा इगो तिथं बाजूला ठेवून तुम्ही लोकांच्या कामासाठी तिथं जाताय आणि लोकांची कामं व्हावी म्हणून ठीक आहे, एखादं पाऊल मागं पुढं ते करावं लागतं.
तुमच्यासाठी
पैसा जातोय त्याच्याऐवजी एकदाच पैसा जाईल आणि कायमस्वरूपी इथल्या नागरिकांना, भाविकांना आणि वारकऱ्यांना हा त्रास होणार नाही.
आजच्या रेल्वेच्या पुलाच्या उदाहरणावरून एक गोष्ट लक्षात येते की रेल्वे प्रशासनानं पूर्वकल्पना लोकप्रतिनिधी म्हणून तर तुम्हाला किमान द्यायला पाहिजे होती, तो भाग झाला. पण नगरपालिका असेल किंवा कोणतीही प्रशासकीय यंत्रणा असतील, ह्याच्यावर लोकप्रतिनिधी म्हणून तुमचा हवा तितका होल्ड दिसत नाही असं वाटतंय.
एक लक्षात घ्या, आपण चांगला प्रश्न विचारला. खरं म्हणजे आपली ही आपण जी विचारताय, रेल्वे प्रशासन हे सेंट्रलच्या ताब्यात असतं आणि प्रशासनावर होल्ड असणं नसणं यापेक्षा प्रशा आपल्या मतदारसंघात कामं किती येतात, काम किती होतं आहे हे महत्त्वाचं आहे. त्याला प्रशासनाचा होल्ड म्हणतात. आणि असं तुम्ही मला वाटतं की कुणाचं तर सांगून बोलणं हे जरा मला बी आपली ब-
वैयक्तिक नाही.
किव येते, पण हरकत नाही. पण एक तुम्हाला मी सांगू इच्छितो की हे सेंट्रलच्या ह्याच्यामध्ये असताना अख्ख्या वारीच्या ह्याच्यामध्ये ज्या खासदारांनी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे होतं, आपण काही खासदारांनाही इथून आपण निवडून दिलेलं आहे, तर त्या खासदाराचं बी इथं कुठंतरी हे पाहिजे होतं. तर त्या मला वाटतं की वारीच्या ह्याच्यात मी अख्ख्या वारीत बघितलं की कुठेही त्यांचा सहभागही नव्हता आणि कुठं काही त्यांचं हे पण नव्हतं. आणि या रेल्वेच्या वगैरे ज्या जबाबदाऱ्या आहेत ह्या जबाबदाऱ्यासुद्धा खरं तर त्यांनी घेतल्या पाहिजे त्या, पण घेत नाहीत. तरी ती घेत नसली तर मी इथं खंबीर आहे, त्यामुळं काय काळजी करायचं कारण नाही. आपण रेल्वे प्रशासन असून किंवा कुठलंही असेल तर या निमित्त या पुढच्या कालावधीत शंभर टक्के या दुरुस्त्या आपण केल्या जातील.
त्यांना संधी मिळवून द्यायची नगरपालिकेत प्रयत्न करणार तुम्ही? जागा वाटप स्ट्रॉंगपणे मागणार?
शंभर टक्के शंभर टक्केच माझ्याबरोबर दोन हजार चौदापासून आजपर्यंतचे जी जी माझी सहकारी आहेत त्यांना या नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये शंभर टक्के तशा पद्धतीनं त्याची वाट आणि त्यातली जागा हे होणार.
नाही मिळाली तर नाही मिळाली तर
आषाढी आषाढ
आता होणार म्हटल्यानंतर तुम्ही नाही मिळाली तर मिळाली तर काय ते सांगा तुम्ही.
अहो ते आमचा आमचे
आषाढीपूर्वी आषाढीपूर्वी दादा
तुम्ही जसं नाही मिळाली तर म्हणताय तसं मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मिळाली तर काय,
प्रतिनिधी आमच्या वार्डात विनोद लटके आहेत,
मिळालं तर चांगलंच आहे ना, नाही मिळालं तर पर्याय काय?
शंभर टक्के मिळणार, मिळणार.
त्यांना विनोदची काळजी आहे हो.
नाही नाही मिळणार.
आषाढीपूर्वी दादा रस्त्याची कामं झाली होती, मात्र पावसानंतर सगळ्याच.
असं दिसून येतंय म्हणतात. आता तुम्ही ते पाण्याचा प्रकल्प ते करणार एक सांगितला, परत आता हे विकासासाठी तुम्ही
विकासासाठी
ठेकेदाराचा विकास जास्त होतो.
pandharpurच्या आणि ठेकेदाराच्या विकासासाठी जास्त येत आहे.
असं आता एक आहे की लोकशाहीचा आपण चौथा स्तंभ आहे.
आता पा शुद्धीकरणाचं एक प्रकरण तसं आहे
आणि तुमचं काम आहे की तुम्ही आम्हाला आरसा दाखवणे आणि असा आरसा आपण बोलण्यात दाखवण्याऐवजी बऱ्याच वेळेला तुमचं माझी चर्चा खाजगीमध्ये झालेली आहे, आपण पुराव्यानिशी काही देतोय म्हणला होता, असं बोलणं होतं आहे, पण त्याच्या पुराव्यानिशी जे आपण द्यायला पाहिजे त्या काही गोष्टी आपण जर पुराव्यानिशी दिल्या तर शंभर टक्के त्याच्यावरती विचार करू. आणि जरी आपल्याला एखादा देता येत नसेल तर मला सांगा, त्याची चौकशी लावू, आपण पुरावासुद्धा गोळा करू त्याचा.
दादा. तीन घटना आहेत की आता मंदिर समितीचा तो ठेका मंडपाचा पाच लाख रुपये पाच लाख रुपये घेतले त्यासाठी हा ठेकेदाराकडे. दुसरी गोष्ट ते जलशुद्धीकरणचं सांगितलेलं आता हे ते नदीमध्ये आहे ते, त्याचं कुठं पाणी शुद्ध होतंय ते फक्त ठेकेदाराला.
त्याचं बघू ना, त्याचे काय रिझल्ट आहे, टेंडरमध्ये काय सांगितलेलं आहे, कशा पद्धतीनं करणार आहे, ते काय
तिसरी गोष्ट
दिशादर्शक
रिझल्ट देणार आहे,
तिसरी
धोरणानुसार आहे.
ते हाय असं पाणी हाय असं सोडणार आहे असं जर दिलं असेल त्या टेंडरमध्ये तर कमीत कमी आपल्याला ते हे तर बघावं लागेल ना.
गोष्ट त्या ह्याचं तिसरी गोष्ट की pandharpurमध्ये उद्यान आहेत, उद्यानाचं पाच वेळा टेंडर निघलं होतं, फक्त ठेकेदार एक असावा म्हणून ते रद्द रद्द करत आत्ता कुठं काम त्याच्या मार्गी लागलेलं आहे.
काही टेक्नि टेक्निकली गोष्टी असते, टेक्निकली गोष्टी जर त्यात येत नसतील तर टेंडर एखादं कॉ रिकॉल होऊ शकतो त्याचं. कुठलं टेंडर? जिजाऊ उद्यानचं,
तीन वर्षापूर्वी
ह्याला पुराव्याची गरज नाही ना, झालंय काम.
जिजाऊ उद्यानचं
ह्याला ह्याला पुराव्याची गरज नाही ह्या गोष्टींना.
हां एक राहिलं आहे त्याचं.
बागेत चिखल आहे दादा.
ठीक आहे, त्याची आता माहिती घेतो, आता आहेत सी ओ, माहिती घेऊ त्याची, आणि असेल तर लगेच त्याचं वर्क ऑर्डर देऊ.
समोर दिसत.
उद्घाटन लोकांनी उद्घाटनच झालं नाही अजून त्याचं, नुसतं काम तिथं
काम झालं आहे ना, उद्घाटन व्हावं अशी काय अपेक्षा आहे का?
काम झालं. मग
परत काम झाल्यानंतर कामाचं उद्घाटन करू आता.